रिलेटिव्ह स्पीडचा खूप छान प्रश्न आहे. बघा ना, एक गोलाकार मैदान आहे, त्या गोलाकार मैदानाभोवती राधा आणि दीप्ती एकाच दिशेने फेऱ्या मारतात. राधा तासाला 4 फेऱ्या मारते आणि दीप्ती तासाला 9 फेऱ्या मारते. आता दोघांमध्ये कितीचा गॅप आहे? तर राधा तासाला 4 फेऱ्या मारते आणि दीप्ती तासाला 9 फेऱ्या मारते. दोघातला गॅप कितीचा आहे? तर 5 फेऱ्यांचा. म्हणजे याचा अर्थ तासाला 5 फेऱ्यांचा गॅप पडतोय दोघांमध्ये. आता तासाला 5 फेऱ्या याचा अर्थ 60 मिनिटाला 5 फेऱ्या. 60 मिनिटं भागिले 5 जर मी केलं तर त्याचं उत्तर येतं 12 मिनिटं. म्हणजे दोघी एकाच दिशेने जाताना दर 12 मिनिटाला त्या एकमेकींना भेटणार आहेत. आता दर 12 मिनिटाला भेटणार आहेत. तुम्हाला विचारलंय काय, 9:32 पासून पुढे 12 मिनिटं पहिल्यांदा भेटायला लागणार. मग 9:32 अधिक 12 जर मी केलं तर ते येतं 9:44, जे आहे आपला ऑप्शन क्रमांक 1. ऐकणे सिंपल बघा, जरा लॉजिकने सोडवलं तर सगळ्या प्रश्नाची उत्तर येतात. आवडल्यास नक्की लाईक करा.